नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की शर्वरी जेव्हा ही इकडे रणदिव्यांच्या घरी आलेली असते तर तेवढ्यात विक्रांतसुद्धा येतो आणि सर्वांना नमस्कार करून तो ऋषिकेशशी बोलतो. तर लगेच विक्रांतला बघून तर सर्वांना धक्काच बसलेला असतो. तर आजी म्हणते की जावे बापू, बरे झाले तुम्ही आलात, आम्ही तुमचीच वाट बघत होतो. शर्वरी मात्र खूप धक्क्याने विक्रांतकडे बघत असते. सुमित्रा विचारते की अहो जावे बापू, तुम्ही असे अचानक आणि आज ऑफिसला सुट्टी होती की काय? विक्रांत म्हणतो की हो आई, मी आज फक्त शरूसाठी सुट्टी घेतली. शर्वरी म्हणते की काय? तर विक्रांत म्हणतो की हो, आज मी शर्वरीला घेऊन जाण्यासाठी आलो. शर्वरी म्हणते की मला? तर विक्रांत म्हणतो की हो अगं, आज आपल्याला शॉपिंगला जायचे, आपल्या दोघांची शॉपिंग राहिली, त्यानंतर आपल्याला आहेर घ्यायचा, देवाणघेवाणच्या काही गोष्टी घ्यायच्या, किती काही काही घ्यायचे, म्हणून मी आज सुट्टी टाकली. आणि फोनसुद्धा आज मी स्विच ऑफ केला, कारण तुला माहितीच आहे की फोन चालू असल्यानंतर मला खूप काही कॉल्स येतात, ऑफिसमध्ये आहे की घरी हेच कळत नाही, आणि आजचा वेळ फक्त तुझ्यासाठी. तर सारंग म्हणतो की अगदी बरोबरच केले. तेव्हा शर्वरी तर खूपच खुश होते आणि बाकी सर्वांना सुद्धा खूप आनंद होतो. आजी मात्र खुश होऊन म्हणते की हे मात्र अगदी बरोबरच केले. तेव्हा विक्रांत म्हणतो की अगं शर्वरी, हरी अप, आपल्याला जायचे. तर शर्वरी म्हणते की आत्ता? विक्रांत म्हणतो की ऑफकोर्स. आणि सुमित्राला म्हणतो की आई, शॉपिंग नंतर आम्ही बाहेरच डिनर करणार आहोत, मग त्यानंतर मी शरूला घरी सोडेल. तर शर्वरीला आणखीन आनंद होतो. आणि अजून एक गोष्ट, जर आम्हाला येताना उशीर झाला तर मी येथेच राहणार आणि येथूनच सकाळी ऑफिसला जाणार, ओके ना शरू? तर शर्वरी आणखीनच लाजते. तर सुमित्रा म्हणते की जावई बापू, अहो उभे का, बसा खाली. म्हणून ऋषिकेश सुद्धा विक्रांतरावांना बसण्यासाठी सांगतो. तेव्हा सुमित्रा म्हणते की अगं शर्वरी तयार हो, ते बसले. तर शर्वरी मुद्दाम म्हणते की आई अगं इथे किती काम आहेत. सुमित्रा म्हणते की हो अगं ते तर चांगलेच माहिती आहे, त्यामुळे तू जा आणि लवकर तयार हो. तेव्हा जानकी खुश होऊन म्हणते की शर्वरी वंश, खरंच तुम्ही किती लकी आहात, विक्रांत भाऊजींनी किती छान असं सरप्राईज प्लॅनिंग तुमच्यासाठी केले. आणि जानकी ऋषिकेशला म्हणते की तुम्ही सुद्धा काहीतरी यांच्याकडून शिका, माझ्यासाठी सुद्धा असे काहीतरी सरप्राईज प्लॅन वगैरे करत जा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की बरं, आणि सर्वांना खूप गोड हसू येते. तेव्हा आजी शर्वरीला म्हणते की अगं तू काय त्यांचं ऐकतेस, जा जावई बापू वाट बघता, तयार हो. तेव्हा शर्वरी मात्र अगदी लाजतच तयार होण्यासाठी आतमध्ये जाते. त्यानंतर इकडे ऐश्वर्याने सौमित्राला किडनॅप करून ठेवलेले असते. तर सौमित्र ऐश्वर्याला म्हणत असतो की मला मान्य आहे मी शब्द मोडला, परंतु मी तुझ्याशी लग्न करून तुला नाही फसवलं आणि आपलं ज्या व्यक्तीवर प्रेम आहे त्याच व्यक्तीबरोबर लग्न करणे हे बरोबर नाही का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की करेक्ट, अगदी करेक्ट, ज्याच्यावर आपले प्रेम आहे त्याच्याशीच आपलं लग्न व्हायला हवे. हे बघ सौमित्र, आपल्या दोन फॅमिलीची इज्जत वाचवण्यासाठी आणि मी ते सांगण्यासाठी कसे विसरले आणि मी तुझ्या भावाशी लग्न करते सारंग रणदिवेशी, त्याच दिवशी त्याच मुहूर्तावर. ते ऐकून सौमित्राला तर धक्काच बसतो आणि तो लगेच उठून उभा राहतो. तर ऐश्वर्या म्हणते की अरे खाली बस, रिलॅक्स आणि ऐकून घे की कारण तुझ्यासारखेच माझे झाले. तुझी गर्लफ्रेंड पळून गेली म्हणून तू माझ्याशी लग्न करण्याचे ठरवले आणि आता तुझी ती पळून गेलेली गर्लफ्रेंड प परत आली म्हणून तुला आता तिच्याशी लग्न करायचे. माझे सुद्धा अगदी तुझ्यासारखे सेम झाले. तू पळून गेला म्हणून मी सारंगशी लग्न करण्याचे ठरवले आणि आता तर तू परत आला, मग मी सारंगशी का लग्न करायचे? माझे तर तुझ्यावर प्रेम आहे, मग माझे लग्न तर तुझ्याबरोबरच व्हायला हवे आणि हे असेच होणार. तर ऐश्वर्या सौमित्राच्या गळ्यामध्ये हात टाकून हे सर्व बोलत असते. मात्र सौमित्राला खूप राग येत असतो आणि चुटकी वाजत ऐश्वर्या म्हणते की माझे लग्न तुझ्याबरोबरच होणार. सौमित्र म्हणतो की ऐश्वर्या प्लीज असे करू नकोस ग. ऐश्वर्या म्हणते की नाही, मी लग्न करेल तर तुझ्याशीच. आणि ऐश्वर्या सयाजीरावांना आवाज देते तेव्हा सयाजीराव आतमध्ये येतात. ऐश्वर्याला म्हणतात की याचे काय करायचे ते. तर ऐश्वर्या म्हणते की आता याचे काय करायचे ते मी स्वतः ठरवणार. सयाजी काका विचारतात की नेमकं तू काय करणार? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की लग्न, मी सौमित्राशी लग्न करणार. तर सयाजी काका म्हणतात की काय वेडबीट लागले की काय तुला? तर ऐश्वर्या म्हणते की डॅडा याची हीच शिक्षा आहेस, याचं लग्न माझ्याशीच होणार. त्यानंतर इकडे ऋषिकेश विचार करत असतो तर तेवढ्यात जानकी येते आणि ऋषिकेश खरंच काय शक्कल लढवली अगदी खुश होऊन म्हणते. तर ऋषिकेश विचारतो की कोणती शक्कल? जानकी म्हणते की अच्छा, म्हणजे तुम्हाला माझ्या तोंडातून कौतुक ऐकायचे. तर खरं म्हणजे विक्रांत भाऊजी घरी आले आणि शर्वरी वंशला शॉपिंगला घेऊन गेलेत आणि डिनरला सुद्धा. मी तर बघतच बसले. तेव्हाच मला समजले की आमच्या यांनीच काहीतरी केले असणार. तुम्ही त्यांना फोन केला होतात ना? तर ऋषिकेश म्हणतो की नाही जानकी, तू यावेळेस चुकली, मी त्यांना फोन वगैरे नाही केला. तेव्हा जानकी विचारते की मग कसे काय सांगा. ऋषिकेश म्हणतो की अगं मी सरळ जाऊन त्यांना भेटूनच आलो. तर जानकी खुश होऊन म्हणते की काय, आणि अगदी बरे केले तुम्ही, नाती खरंच खूप नाजूक असतात, वेळेतच सर्व काही सावरायला हवे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की म्हणूनच मी त्यांना जाऊन भेटलो आणि शर्वरी थोडी तापट आहे, लहानपणापासून ती खूप लाडात वाढली, चार भावंडामध्ये ती एकटीच आहे. तेव्हा जानकी विचारते की मग विक्रांत भाऊजी काय म्हटले? तर ऋषिकेश सांगतो की ती आजकाल जरा संशयी, तिचा स्वभाव खूपच वाढत चालला. तेव्हा मी त्यांना समजावून सांगितले की शर्वरीला तुमच्याकडून जास्त काही अपेक्षा नाहीत, तुमचा वेळ, तुमचं अटेन्शन, तुमचं प्रेम तिला हवे. तेव्हा जानकी म्हणते की अगदी खरी, जेव्हापासून मी लग्न होऊन या घरामध्ये आले तेव्हापासून मी बघत आले, तीच तर घरातील एकुलती एक लाडाची मुलगी आणि सर्व भावंड तुम्ही तिच्या अवतीभोवती असतात, त्यांना प्रेम, अटेन्शन सर्व काही मिळाले. मी असे म्हणत नाही की त्यांना सासरी गेल्यानंतर हे प्रेम नाही मिळाले. त्यांच्या म्हणण्यानुसार विक्रांत भाऊजी इतके बिझी असतात. ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी असणारच, कारण कामच तसे आहे. तेव्हा जानकी म्हणते की पण ते शर्वरी वंशनी तर समजून घ्यायला हवे, एकतर त्या इतक्या शिकलेल्या, एखादा जॉब त्यांनी करावा. मी असे नाही म्हणत, तो त्यांचा चॉईस आहे, पण घरी असून माणसाने असे काहीतरी करायला हवे की स्वतःचे मन त्यामध्ये रमेल. त्या कोणतेही करत नाही, त्यांना कुठला वाचनाचा छंद, काहीच नाही. मग असे डोकं रिकामे असल्यानंतर कुठले ना कुठले विचार येत असतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगदी जानकी तुझे बरोबर आहे, विक्रांत लावणला सुद्धा मी हेच समजावले. तेव्हा जानकी म्हणते की म्हणूनच ते आले आणि त्यांना पाहून शर्वरी वंश सुद्धा किती खुश होत्या. त्यानंतर इकडे ऐश्वर्या सौमित्राला धमकावते की मी तुला अशी शिक्षा देणार की आयुष्यभर तू विसरणार नाही. माझ्याशी लग्न करून तुला कायमचा माझा गुलाम करणार आणि डॅडा हे लग्न एक सर्वांसाठी मोठं सरप्राईज असेल. सयाजी काका म्हणतात की म्हणजे नेमकं काय करणार तू? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की डॅडा याने आपल्याला ऐनवेळेस दगा दिला, मग आता मी याला आणि याच्या फॅमिलीला ऐनवेळेस दगा देणार. हे लग्न सर्वांसाठी सरप्राईज असेल. तर सौमित्र विचारतो की म्हणजे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की म्हणजे लग्नानंतरचे सर्व विधी मी तिकडे सारंगसोबत करणार, पण तुझ्याबरोबर सुद्धा करणार. इथे मग कसे सर्वांना सरप्राईज मिळेल. तर इकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो की सध्या तरी एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. जानकी म्हणते की झाला म्हणजे काय, तो होणारच होता. खरंच तुमच्यासारखा भाऊ प्रत्येकाला मिळायला हवा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की भाऊ तर मी सौमित्राचा सुद्धा आहे, मग त्याचा काय उपयोग झाला? तेव्हा जानकी म्हणते की अहो असे का बोलता? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की खरंच अगं त्याची खूप आठवण येते ग, त्याची खूप काळजी वाटते, कितीही काही झाले तरी तो माझा भाऊ आहे. आणि मगाशी तू म्हटली होती की त्याच्या मित्राचा सागरचा फोन आला होता, मग त्याचा परत फोन आला होता का आणि काही कळले का? तेव्हा जानकी म्हणते की हो, सागर भाऊजींचा फोन आला होता आणि ते म्हटले की आम्ही सर्वजण मित्र सौमित्राला शोधतो, पण अजून सुद्धा सौमित्र भाऊजींचा पत्ता नाही लागला. जानकीला सुद्धा सौमित्राची खूप काळजी लागलेली असते. तर ऋषिकेश म्हणतो की जानकी तू काळजी करू नकोस, सौमित्राला मी शोधून काढणारच, फक्त हे लग्न पार पडून दे. मला जशी शरयूची काळजी आहे तशी सौमित्राची सुद्धा आहे, त्याला असे वाऱ्यावर नाही सोडणार मी. तर ऐश्वर्याने हा जो काही निर्णय घेतला त्यामुळे सयाजीरावांकडून सौमित्राच्या जीवाला जो काही धोका होता तो टळला असे म्हणायला काही हरकत तर नाही. त्यामुळे तू काळजी करू नको. आणि ऋषिकेश बाहेर जातो. तर जानकी विचार करते की घरातील सर्वांना आणि यांना सुद्धा वाटते की ऐश्वर्याने जो काही मार्ग काढला तो योग्य वाटतो, परंतु मलाच काहीतरी चुकते असे फिलिंग्स माझ्या मनामध्ये का येते? रामराया माझ्या सर्व शंका खोट्या ठरून देत आणि ऐश्वर्या सारंग भाऊजींचा संसार सुखाचा होऊन दे. शर्वरी वंश आणि विक्रांत भाऊजी यांचे सुद्धा काही सर्व भांडण मिटून त्यांना खुश राहून दे आणि अवंतिका सौमित्र भाऊजी जेथे कुठे असतील त्यांना सुद्धा सुखरूप ठेव. रामराया माझ्या कुटुंबाची काळजी घे. तर इकडे ऐश्वर्या ही सौमित्राला म्हणत असते की बोल्यावर तू उभा असणार, सारंग नाही. तुझ्या गळ्यामध्ये मी हार घालणार आणि हे पग लग्न तर होणारच, पण ते सारंगचे आणि माझे नाही तर तुझं आणि माझं, आणि ते आपलं लग्न असणार. मग वाव, तुझ्या सर्वांसाठी हे खूप मोठं असं सरप्राईज असणार. तर सौमित्राला खूप राग येत असतो. ऐश्वर्या अगदी खुश होऊन म्हणत असते की तुझ्या घरच्यांसाठी काय, परंतु अख्ख्या जगासाठी एक खूप मोठे हे सरप्राईज असेल आणि स्पेशली तुझ्या त्या आत्महत्या करणाऱ्या गर्लफ्रेंडसुद्धासाठी. तेव्हा सौमित्र हा लगेच खूप जीवाची तळमळ करत असतो आणि ऐश्वर्याला म्हणतो की मी प्लीज काहीतरी यातून आपण मार्ग काढूयात, परंतु तू असे करू नकोस. सौमित्र म्हणतो की वा अगं तुम्हाला वाटेल ती शिक्षा दे, परंतु प्लीज असे करू नकोस. तेव्हा ऐश्वर्या तिच्या गुंडांना सौमित्राचे तोंड बांधण्यासाठी सांगते. तेव्हा सयाजी काका ऐश्वर्याला म्हणतात की तुला जे करायचे ते कर, परंतु नीट व्यवस्थित विचार करून कर, नाहीतर तो नाना. तर ऐश्वर्या म्हणते की ते काय बोलणार आणि कुठल्या तोंडाने बोलणार, त्यांच्या ह्या मुलाने त्यांना बोलण्यासाठी काही जागा तर ठेवलेलीच नाही. आणि त्यांचा तो डिफेक्टिव्ह पीस म्हणजे तुझा भाऊ सारंग, छान नाव आहे ना त्याचे, डिफेक्टिव्ह पीस. इतकं सगळं होऊन सुद्धा हा लग्नाचा प्रस्ताव मी त्यांच्याकडे घेऊन गेले, इतक्या मोठ्या संकटातून मी त्यांना बाहेर काढले आणि ऐन मुव्हमेंटला मी याच्या म्हणजे सारंगच्या जागी याला उभे केले, मग कुणाची काय हिंमत मला बोलण्यासाठी होईल. तेव्हा सयाजी काका खुश होऊन म्हणतात की शाब्बास पोरी, आता तू माझी लेक शोभतेस. याला म्हणतात की काट्याने काटा काढणे, बदला घेवा तर असा. ऐन लग्नाच्या जागी सारंगच्या जागी याला उभे करायचे, तोपर्यंत इथे दडवायचा आणि सडवायचा, म्हणून सयाजी काका खूप खुश होतात. ऐश्वर्या म्हणते की ऐन वेळेत सारंगच्या जागी सौमित्र दिसणार आणि सर्वांच्या नाकावर टिचून मी याच्याशी लग्न करणार, आणि तू हुशारीने पळून जाण्याचा स्मार्ट काही वागण्याचा प्रयत्न जरी केलास मग तेव्हा तुला मी जिवंत नाही सोडणार. माझे लक्ष पूर्ण तुझ्यावर आहे आणि तरी सुद्धा तू आगाऊपणा केलास, मग मी कुणाची पर्वा न करता तू जिथे कुठे असशील तेथे येऊन तुला ठार मारेन मी आणि तुझ्या फॅमिलीला सुद्धा. आणि आपल्या माणसांना सौमित्राला बांधून ठेवण्यासाठी सांगते आणि ऐश्वर्या आणि सयाजीराव तेथून निघून जातात. नंतर इकडे रणदीप यांच्या घरी ऋषिकेश, जानकी सर्वांची अगदी धुमधडाक्यात लग्नाची तयारी सुरू असते. तर ऋषिकेश जानकी हे देवाणघेवाणाच्या साड्यांची वगैरे सर्व काही लिस्ट तयार करत असतात आणि तेवढ्यात शर्वरी आणि विक्रांत हे शॉपिंग करून घरी येतात. तर जानकी विचारते की काय शर्वरी वंस, डिनर डेट कशी झाली? विक्रांत म्हणतो की वहिनी हिच्या जेवणाचे तुम्हाला माहितीच आहे की जेवण चिमूटभर आणि आईस्क्रीम मात्र गाडाभर. तेव्हा शर्वरी म्हणते की माझा तो वीक पॉइंट आहे दादा, तुला तर माहितीच आहे. जानकी म्हणते की मला सुद्धा आईस्क्रीम खूप आवडते, जेवण कमी. तर शर्वरी म्हणते की हे बघ, म्हणूनच तुझ्यासाठी मी हे फॅमिली पॅक घेऊन आले. तेव्हा जानकी खुश होऊन ते आईस्क्रीम मंगलाला फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी सांगते. जानकी म्हणते की शर्वरी वंश दाखवा काय काय शॉपिंग केली. तर शर्वरी अगदी सुंदर साडी जानकीला दाखवते. तर ऋषिकेश विचारतो की विक्रांतराव ह्या साडी घेण्यासाठी किती दुकानं फिरलात? शर्वरी म्हणते की नाही, एकाच दुकानात गेलो आणि पहिल्यांदाच ही साडी फायनल झाली. उलट विक्रांतच्याच कुर्त्यासाठी दहा दुकानं आम्ही फिरलो. विक्रांत म्हणतो की अहो मी कुठे फिरलो, हिनेच मला फिरवले. तर शर्वरी म्हणते की मग माझ्या साडीला मॅच नको का व्हायला कुर्ता? त्यानंतर इकडे सारंगची सर्व धावपळ चालू असते. तर ऋषिकेश म्हणतो की अरे नवरदेव, तुझे लग्न आहे, मग तू घरातील काम का सर्व काही करतोस? घरात बाकीचे सुद्धा लोक आहेत, त्यांना तू सांग. तर सारंग म्हणतो की दादा कुठे काय करतोस मी इतके काम, जितके जमते तितके मी लक्ष घालतो आणि वहिनी किती ठिकाणी काम करणार रे. तेव्हा जानकी म्हणते की सारंग भाऊजी, धाकट्या लाडक्या दिराचं लग्न आहे, त्यामुळे आता तुम्ही नवरदेव आहात, काम कोणाही करायचे. शर्वरी म्हणते की चार दिवस तू कोणतेही काम करायचे नाही आणि ब्युटी ट्रीटमेंट्स तू करून घ्यायची, मसाज, फेशियल वगैरे सर्व काही. तर जानकीसुद्धा म्हणते की हो. सारंग म्हणतो की नको, मला काय नको, मी आहे तसं आहे. जानकी म्हणते की सारंग भाऊजी अगदी से शर्वरी वंश म्हणल्या तेच करून घ्यायचे, तुम्ही नवरदेव म्हणून मंडपामध्ये अगदी शोभले पाहिजे आणि हे सर्व काम करायचे बंद करा, मला नाही चालणार, तुमचे फोटोज वगैरे लग्नामध्ये चांगले यायला हवेत. तेव्हा शर्वरी म्हणते की झाले, वहिनींनी सांगितले तर याची लगेच विकेट पडली, माझ्या शब्दाला तर मानच नाही. तर सारंग म्हणतो की तायडे तुला मान लग्नाच्या दिवशी, एकुलती एक बहीण आणि करवली म्हणून, बाकी तुझा रोजचा शब्द झेलण्यासाठी विक्रांतरावांची तर निवड झालेलीच आहे. तर सर्वांना गोड हसू येते. तेव्हा जानकी सारंगकडे बघत मनात म्हणते की तुम्ही खरंच किती निरागस आहात, कायम असेच हसत राहा, तुम्ही कधीच बदलू नका. मला काळजी होती की तुमचे ऐश्वर्यासोबत कसे जमेल, पण तुमच्या या स्वभावामुळे तुम्ही तिचे मन नक्की जिंकून घेतान याची मला पूर्ण खात्री आहे. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जी मैत्रिणीची पार्टी सुरू असते तर ऐश्वर्या इतकी नाचते आणि तिने खूप दारू प्यालेली असते आणि माझ्या लग्नामध्ये तुम्हाला एक खूप मोठे असे सरप्राईज मिळणार असे ती नाचतच मैत्रिणींना सांगत असते आणि लगेच त्या सोफ्यावर जाऊन पडली. तर निकिता म्हणते की हिला जास्तच चढलेली दिसते. तेव्हा निकिता ऐश्वर्याला घेऊन बेडरूममध्ये येते. तेव्हा ऐश्वर्या दारूच्या नशेमध्ये बडबडत असते की मी त्या ठेवलेल्या सौमित्राला लास्ट मुव्हमेंटला सारंगच्या जागी उभे करणार. तेव्हा निकिताला हे सर्व समजते आणि ती लगेच म्हणते की नाही, ही गोष्ट तर रणदिव्यांना समजायलाच हवी. म्हणून लगेच निकिता जानकीला कॉल करते आणि तिला हे सर्व सांगते. तर तिला हे ऐकून धक्काच बसतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.